महायुती सांगलीत ठरले मात्र कोल्हापुरात अजून अडलेलं आहे शाहू महाराजांचं नाव पुढे आल्यामुळे हे नाव अजून महायुतीकडून डिक्लेअर झालेलं आहे महायुतीच्या फक्त भारतीय जनता पक्षाच्या वीस जागेची नाव जाहीर झालेली आहे आता एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या दोघं आणि भारतीय जनता पक्षाची बोलणी जी काल होणार होती ती आज काहीतरी दिल्लीत होणार आहे दिल्ली झाल्यानंतर मला वाटतं आज संध्याकाळपर्यंत हात ते सुटेल खरं तर ज्या जागा डेंजरस मध्ये आहेत त्या जागा अजून डिक्लेअर केलेल्या आहेत असंही भाजपकडून सांगितलं नाही भारतीय जनता पक्षाने काय सांगितलं मला ना माहिती नाही परंतु आता माहिती आहे की अब के बार चारशो त्यामुळे डेंजर कुठलीच नाही राजसाहेब ठाकरे म्हणजे महायुतीमध्ये येणार राज ठाकरे आम्ही नाही ते आता परवा जाऊन दिल्लीला अमित शहा साहेबांना भेटून आलेले आहेत आता दोन दिवसात काय निर्णय होईल ते फडणवीस साहेब माझ्या जाहीर होणार आहे थांबा दोन दिवस खरं तर जयंत पाटील म्हणतात निलेश लंके आणि सोनवणी यांच्या माध्यमातून अजूनही परत घर करण्यामध्ये उत्सुक आहेत फार हे बघा एक लक्षात घ्या कधी लोकसभा असू दे विधानसभा असू दे कसल्याही निवडणुका आल्या की ज्यांना निवडणुका लढवायच्या असतात तिकीट मिळत नाही त्यामुळं ते अशा प्रकारच्या उड्या मारत असतात त्यामुळे या निवडणुकीच्या प्रक्रियेत सगळ्या पक्षाची असं होत असते त्यामुळे तिकडे फारसं लक्ष देण्याची आवश्यकता शेवटचा शेवटचा प्रश्न मोठ्या आता इन्कमिंग झालेलं आहे भाजपचे जयप्रकाश पटेल यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला माझ्याकडे माहिती नाही ठीक आहे त्याला तिकीट मिळालं नसेल म्हणून असं होत असते निवडणूक काळात असं होत असते तिकडे फार लक्ष द्यायची गरज नाही